हे चैत्र पालवीन नटली नवी ही पहाट, धगधगत्या उन्हामंदी चैतन्याची वाट.
ओ फुलांची ती माळ सजली, रांगोळीचा थाट, वसंताचा वारा भिनला, आनंदाची लाट.
हे मनात भरा सारा गोडवा नात्याचा, बाण मराठी हा उजळ माथ्याचा. हे जमली सारी पोर जोमान, उभारा र गुढी आला पाडव्याचा सण, उभारा र गुढी आला पाडव्याचा सण.
मराठी माणूस हे आपल्या प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करत असतो. या शुभ मुहूर्ताचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक पंधराच्या समाजसेविका जया औरादे व समाजसेवक शंकरराव औरादे यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर चौदा येथील श्री राधाकृष्ण मंदिरात गुढीपाडवा व ढोल ताशाच्या गजरात शोभायात्रेचे प्रथमच आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री राधाकृष्ण मंदिरात श्री गणेशाची, राधाकृष्णाची, दुर्गा मातेची, भगवान शंकराची, हनुमानाची मनोभावे पूजा आरती महिला आणि पुरुष मान्यवरांच्या हस्ते धार्मिक विधिवत करण्यात आली. तसेच महिलांच्या हस्ते गुढीची सजावट करून ती उभारण्यात आली. या नववर्षाच्या सोहळ्याप्रसंगी स्त्रियांनी आपल्या मराठी संस्कृतीचे जतन करत पारंपरिक पद्धतीची वेशभूषा तर पुरुष वर्गाने कुर्ता आणि पायजमा परिधान करत भारतीय एकात्मतेचे दर्शन घडवून दिले. यावेळी शोभायात्रेत सहभागी झालेल्या महिला सदस्यांनी ढोल ताशाच्या तालावर ठेका धरला तर काही महिलांनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. ही शोभायात्रा श्री राधाकृष्ण मंदिर ते सेक्टर चौदा लेक व्ह्यू सोसायटी मार्गे इच्छापूर्ती गणेश मंदिर ते सेक्टर पंधरा अशी काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेत सहभागी झालेल्या महिला आणि पुरुष वर्गाने गणरायाचे दर्शन घेत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली. गुढीपाडव्याचा हा सोहळा यशस्वी करण्यासाठी महिला आणि पुरुष सदस्यांचे मोठे योगदान लाभले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
वाढव तू गड्या रे मराठीची शान.
गुढी नव्या संकल्पाची, मराठी अस्मितेची, गरज काळाची, जपा नाती माणुसकीची. सण पुडव्याचा, स्वर कोकिळेचा, आला आला ग सण नववर्षाचा.
जमली सारी पोरं जोमान.
उभारार गुढी आला पाडव्याचा सण, उभारार गुढी आला पाडव्याचा सण,
उभारार गुढी आला पाडव्या.
उभारार गुढी आला पाडव्याचा सण.
नमस्कार सगळ्यांना. अं, मी सेक्टर चौदा मध्ये जवळजवळ आज वीस वर्ष राहतोय. वीस वर्षातली ही पहिली वेळ आहे की आम्ही आज प्रभात फेरीला बाहेर पडलोय. ह्या असल्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं अशी आमची फार मनापासून इच्छा असते आणि त्याच्यासाठी जया मॅडम आणि सरांनी हा जो काही पुढाकार घेतलेला आहे त्याच्याबद्दल खरंच आम्हाला खूप आनंद वाटतोय. एवढ्या वर्षामध्ये असा कार्यक्रम ह्याच्या आधी खूप व्हायला हवे होते, पण आता सुरुवात झाली आहे, जेणेकरून आमच्या पुढच्या पिढीला कळेल की आपल्याला सण म्हणजे काय आणि सणासाठी करायचं काय असतं. ह्या वेळेला आमची सुरुवात आहे. पुढच्या वर्षी हाच कार्यक्रम आणखीन दोडक्यात जया मॅडम करतील ह्याच्यामध्ये काही शंकाच नाही. Thank you.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक पंधरा मधून अगोदर सर्वांना मी महिलांना अगोदर गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते. आणि हे दोन वर्षापासूनच प्लॅन होता की आपण नवीन वर्षाच्या गुढीपाडव्यांच्या काहीतरी आपण हे शोभायात्रावर आपण सुरुवात करूया, येणाऱ्या पिढींना पण समजेल की हा सण म्हणजे काय आहे गुढीपाडवा. तर त्यामुळे आज प्रचंड मताने आपल्या बरेच चौदा मधून, पंधरा मधून, सोळा मधून महिला उपस्थित राहून शोभायात्रेला सुरुवात केली आणि असंच आम्ही दरवर्षी सुरुवात करूया. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रथमतः मी आपल्या माध्यमातून या विभागीय जनतेला या हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. आज प्रथमच अ, आमच्या विभागातील समाजसेविका जयश्री औरादे मॅडम यांच्या माध्यमातून महिला वर्ग एवढा मोठा असंख्य गोळा झालेला आहे आणि प्रथमच ही सेक्टर चौदा मध्ये ही सुरुवात आहे. आमचं खूप वर्षापासून प्लॅनिंग होतं की मराठी काहीतरी कार्यक्रम इथे झाले पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याचं माध्यम आम्हाला जयश्री औरादे मॅडम यांच्याकडनं मिळालं. प्रथमतः मी त्यांचा धन्यवाद करतो. महिलांनी उत्सुक उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि इथून पुढे आम्ही असेच अनेक कार्यक्रम करत राहू. शिव राधाकृष्ण मंदिरामार्फत सुद्धा बरेचसे कार्यक्रम होतात, त्यातही र- जयाश्री अ, मॅडमचा आमचा सहभाग असतो, या महिलांचाही सहभाग असतो. तर इथून पुढेही असेच तुम्हाला बरेचसे कार्यक्रम अ, बघायला मिळतील. पुनश्च एकदा नवीन वर्षाच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय.
नमस्कार.
हा, झालं. ए, पवार मॅडम बोलतो.
प्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या जया मॅडम आता या तीन चार वर्षात खूप म्हणजे खूप सगळ्या महिलांना जमा करून म्हणजे खूप काही काही कार्यक्रमाचे नियोजन करतात आणि आम्ही पण त्यांच्या पाठीशी आहे. हे नवीन वर्ष आपलं महाराष्ट्रीय वर्ष, नवीन गुढीपाडवा हे सगळ्यांना आपल्याला म्हणजे नवीन पिढीला पण कळालं पाहिजे की हे गुढीपाडवा कशा करता साजरा करतात. राम राम प्रभू वनवासातनं आले, अयोध्येला आले, हे ह्या गुढीपाडव्याच्या दिवशीच म्हणजे अयोध्येत आले. आणि हा गुढीपाडवा म्हणजे ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं नवीन वर्ष सुरू, नवीन वर्षाची सुरुवात होती मराठी महिन्याप्रमाणे. पण आपण आता इंग्रजी महिन्याप्रमाणे म्हणजे सगळेच लोक चाललेलो असतो, म्हणून या नवीन वर्षात आपल्याला विसर पडलेला आहे. पण आता आपण ते परत नव्यानं म्हणजे चालू केलं पाहिजे आणि मॅडमला आपण सगळ्यांनी साथ द्यायची आणि सगळ्यांनी एकत्र जमा होऊन असाच आनंद आयुष्यभर लुटायचा. जय महाराष्ट्र.